आता आहे मोरबीत आणि आपल्याला आज आता माल भेटलाय. किती लांबडा आहेत बघा बॉक्स, 9 फूट लांबी आणि 3 फूट उंची. Thank you. <laughs> चाय पीने के लिए 1-1.5 किलोमीटर जाना पड़ेगा. चला आता Doraemon घेऊन भरायला जायचं आहे. 10:45 वाजलेत. बाकीची ट्रान्सपोर्टवाली पण आहेत. कंपनीत साधी बिलटी द्यायला आली तरी 200 रुपये घेतात. दुसऱ्या दिवसाचे 11 वाजलेत तरी अजून बिल काय दिलेलं नाही. रोजचं साहित्य भेटतंय आणि त्याच्या बाजूलाच ही वेल्डिंगचं एक दुकान आहे. तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूबच्या चॅनेलवरती, म्हणजे mauli_bhau2627 truckvlogzz या चॅनेलवरती. आणि आपण आत्ता आहे मोरबीत आणि आपल्याला आज आता माल भेटला आहे आणि बघू शकताय आपण आता टिंबडी फाट्यावरती उभा आहे आणि मालाच्या प्रतीक्षेत होतो. राजकोटवरून रोड आलाय मोरबीला आणि इथून वाकानेर 32 किलोमीटर आहे आणि मालिया आणि कांडला हा लेफ्टला रस्ता गेलाय. आणि ट्रान्सपोर्टवाले दादा पण आले. तर हे दादा आलेत, त्यांना विचारूया माल कोणता आहे आणि किती भाडे लागले. तर दादा नमस्ते, काय तुमच्या ट्रान्सपोर्टचं नाव काय?
Gajanan transport Morbi.
Gajanan transport Morbi. आपल्याला आता माल कुठला आहे ह्यो?
माल कोल्हापूर.
कोल्हापूर. किती ठिकाणी भरायचं आहे?
तीन ठिकाणी. तीन ठिकाणी.
3 ठिकाणी.
हो.
तर ठीक आहे. आणि भाडं काय?
भाडं काय 3000 रुपये.
3000. ओके. तर भावांनो आपल्याला 3000 रुपये भाडं लागलेलं आहे मोरबीतनं आणि त्यांनी आपल्याला बिलटी दिल्या. आणि यांचं ऑफिस टिंबडी फाट्यावरतीच, जो हा ब्रिज दिसतोय राजकोट बायपास ब्रिजच्या खाली.
राजकोट बायपास ब्रिजच्या खाली. ब्रिज उतरलं की लगेच.
तर यांचा मोबाईल नंबर पण मी सगळं तुम्हाला देणार आहे.
नाही.
आणि हे आपल्या भागाकडलेच आहेत, म्हणजे यांचं गाव उंडाळे आहे, तालुका कराड, जिल्हा सातारा या गावचे आहेत. आपली मराठी माणसं आहेत, तर मराठी माणसाला सपोर्ट करा. तर चला भावांनो जाऊया आता कंपनीमध्ये. आणि आपला जो Doraemon आहे तो आता भरायला जायचा आहे 3 पॉईंटला. आणि आता किती वाजले? जे टायमिंग आहे ते 2 वाजून 30 मिनटं झाली आहेत आणि आपल्याला आत्ता माल भेटला आहे. तर चला आपण भरून कोल्हापूरच्या दिशेनं जायचं आहे. आज आणि उद्या 2 दिवसाचं लोडिंग आहे. 2 दिवसात गाडी भरायची आहे. नंतर यांच्याजवळ जाऊन आपल्याला बिल वगैरे सगळं करून मग मोरबीतनं निघायचं आहे. तर मोरबीत एक दिवस मुक्काम आहे. आज जरा विश्रांती पण घेऊ. दादा बिलटी देऊन गेल्यात.
आणि दादांनी आपल्याला व्हॉट्सअपवरती कंपनीचं डिटेल पण पाठवली. पहिल्यांदा जायचं आपल्याला जतपर रोडला भरायला पहिल्या कंपनीत. आणि हा टिंबडी फाट्याचा चौक, हा इकडे गेलाय मोरबीला आणि हा इकडे रोड गेलाय कांडला हायवेला. तर चला कंपनीत गेल्यावरती बघू कशी काय काय प्रोसेस आहे. तर भावांनो, आपण आता कंपनीत पोचलोय. काटा वगैरे गाडीचा झालेला आहे आणि सोमानी मॅक्स ही कंपनी आहे. आणि आपण आता बिल्टी वगैरे सगळं इथे खिडकीत दिले. आणि हायवेपासून 3 किलोमीटरच्या अंतरावरती पोखरा हनुमान रोडला ही कंपनी आहे. आणि कंपनीतला DO वगैरे सगळं चेक करायचं चालू आहे. आणि आपल्याला लोडिंग पॉईंटला जायचं आहे. सोमानी मॅक्स कंपनी ही लिमिटेड कंपनी आहे बहुतेक, त्यामुळेच आपल्याला 3000 रुपयाचं भाडं लागलेलं असणार आहे, कारण असल्या लिमिटेड कंपनीचा माल जास्त कोण भरत नाही. आणि वॉचमॅन दादा गाडी लावून घ्यायला लागल्यात. किती लांबड आहेत बघा बॉक्स, 9 फूट लांबी आणि 3 फूट उंची. हो, thank you. <laughs> चला आता Doraemon घेऊन भरायला जायचं आहे. कंपनीचं अंतर कम से कम 2 किलोमीटर आहे. जाताना चालत गेलतो लय लांब, येताना दादा भेटले, दादांनी सोडलं Doraemon जवळ आणि आता Doraemon घेऊन जायचं आहे भरायला. आणि संध्याकाळचे वाजलेत 8 आणि आपण आत्ता आहे मोरबीत पहिल्या कंपनीत सोमानी मॅक्स, जे जतपर रोडला पोखरा हनुमान रोडला आहे. लोडिंग करायची आपली चालू आहे. आणि तर दादांनो, ट्रकवाल्याचं जीवन कसं असतं आणि काय असतं ते RJ 52 या गाडीवाल्याकडून शिकावं. तर भावांनो, इथं विषय असा आहे की ही कंपनी या कमीत कमी 1.5 ते 2 किलोमीटरवरती चहाचं टपर आहे. तोपर्यंत आजूबाजूला इकडं काहीसुद्धा नाही. ही जी कंपाऊंड आहे ह्याच्या पलीकडे शेती आहे सगळी. आणि हा भाऊ दिसते बघा, इथं गाडीच्या खाली जेवण बनवायला लागलाय. ट्रकवाल्यांचं जीवन कसं असतं. आता संध्याकाळची वेळ आहे, वारं तर भरपूर सुटले, पण भाऊ चपाती वगैरे करायला लागलाय. भाऊची गाडी काय उद्या सकाळीच भरणार आहे. तर भावांनो सगळं, भाई क्या बना रहे हो?
खाना बना रहे हैं भाई।
खाना? यार इधर होटल भी लंबा है बहुत,
तभी तो बना रहे हैं ना।
इधर से अभी चाय पीने के लिए 1-1.5 किलोमीटर जाना पड़ेगा.
जाना पड़ेगा।
मैं अंदर आया था चल के इधर गाड़ी लोडिंग पॉइंट पे, आधा घंटा गया आने के लिए और जाने के लिए.
हाँ, यही तो है।
अभी तुम्हारा गाड़ी कब भरने वाला है?
मॉर्निंग में।
मॉर्निंग में. हमारा भी यार गाड़ी का देखेंगे, वो तो बोल रहा है कि त्रिपाल छोड़ दो, बहुत लंबा वाला बक्सा है.
लंबा है हमारा है तो।
हाँ, लंबा वाला 100 ही बक्सा है.
हमारा 300 बता रहे हैं।
तुम्हारा 300 है. तर भावांनो, या दादाची गाडी सकाळ भरणार आहे. भाई मैं तो यूट्यूब का ब्लॉग बना रहा हूँ.
चलो कोई बात।
हमारा जो ड्राइवर लोग रहता है ना, जीवन रहता है, वो दिखाना पड़ता है ना. कोई कोई बोलता है कि यार इनको पैसा बहुत मिलता है, ये गांव में कल दूसरे गांव में होटल का खाना पीना मिलता है. तर भावांनो, तर हे बघा चपाती लाटायला लागलाय भाऊ. भावांनो, सोप्पा दिसणारा धंदा म्हणजे कसं आहे, लोक बोलतात की मजा आहे तुमची. तर भावांनो, कधी कधी अन्नसुद्धा भेटत नाही टायमावरती. आणि आपल्या गाडीचा माल तो कोपऱ्यावरती आणून ठेवला आहे. फक्त विषय जास्त लांबीचं बॉक्स आहेत आणि 2 ते 3 तास झालं चालू आहे. ते भरणारे लोक म्हणतात की हा हुड सोडा, आणि आम्ही म्हणतोय 100 बॉक्स आहेत, हुड काही सोडणार नाही, कारण आपल्याकडं गावाला पाऊस चालू आहे. हुड सोडून बांधायचं म्हणलं तर कमसे कम 2 ते 3 तास जाणार आणि वारं पण मोरबीत आता भरपूर आहे. त्यामुळं आम्ही त्यांना सांगितलं तर बघतो बोलल्यात, काय होतंय आता बघू, कारण फोर क्लिप जाते, त्यांनी आडवं लावलं तर फोर क्लिप जात नाही, पण आपल्या गाडीत फोर क्लिप पण बसते. आणि मालसुद्धा आणून ठेवला आहे. संध्याकाळचे 8 वाजलेत तरी अजून आपली गाडी लोड करायला घेतलेली नाही. आणि आता इथून जेवणाची व्यवस्था तर काय आपल्याला बाहेरच गेल्यानंतर आहे. गाडीत पण आपल्या साहित्य आहे, पण गाडी भरायला चालू केली तर आपली एक अर्ध्या तासात गाडी भरून होईल. आपण चाललोय नाश्ता आणायला, म्हणजे चिप्स वगैरे काय भेटतंय ते बघायला. कंपनीत काय जेवण नाही. आणि हे तुम्ही बघू शकताय, हे कंपनीचं लास्ट पॉईंट आहे आणि तिथून जे पूर्ण टोक दिसतंय, 1.5 ते 2 किलोमीटर अंतर आहे. 9:30 वाजलेत आणि गाडी भरायला चालू झाली आत्ता. शेवटी दादांनी फोरक्लिफ्ट घातलं जात. गाडी भरायला चालू झालेलं आहे. तर भावांनो, 10:45 वाजलेत आणि 108 बॉक्स भरायला कमीत कमी यांनी 4.5 ते 5 तास लावला. हा जो वूड म्हणत होते सोडायचा, याच्या संदर्भात थोडं जरा भांडण झालं. झालंय भरून आता 4.5-5 तासानंतर. तर चला, गुड मॉर्निंग भावांनो आणि आजची नवीन सुरुवात. तर भावांनो, काल रात्री 11 वाजता गाडी भरल्या, दुसऱ्या दिवसाचे 11 वाजले तरी अजून बिल काय दिलेलं नाही. ही सोमानी कंपनी आणि Doraemon इथं लावलाय आणि ऑफिस आहे. अजून पण काय बिल दिलेलं नाही. दुसऱ्या दिवसाचे 11 वाजलेत. लिमिटेड कंपनीचा माल असा असतोय, त्यांना कुणाचं काही देणं घेणं नाही, कधी येईल तेव्हा देईल. तर भावांनो, दुपारचे वाजलेत 12:30 आणि आपल्याला आत्ता कंपनीत बिल भेटले, म्हणजे पहिल्याच कंपनीत आहे आपण. त्यांनी आपला चांगलाच कार्यक्रम लावलाय. ना काल रात्री जेवण ना अजून जेवण, 2 दिवस झाला आपण उपाशी आहे. तर आता बिल भेटली, आता जायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला डिझेल टाकायचं आहे. डिझेल टाकून दुसऱ्या कंपनीमध्ये जायचं आहे. बघूया, आज गाडी 3 ठिकाणी भरायची होती, आता तर एक ठिकाणी झाले, आज 2 ठिकाणी भरते का. तर चला दुसऱ्या कंपनीत गेल्यावर भेटू, बाय. तर भावांनो, दुपारचे वाजले 1:30 आणि आपण आलो आता दुसऱ्या कंपनीमध्ये, स्विझरमध्ये आणि लगदीनपूर रोडला कंपनी. आणि आल्या आल्या आपली एंट्री वगैरे झाल्या आणि इथल्या दादांनी सांगितले गाडी लावायला. तर चला गाडी लावूया, फास्टमध्ये लोडिंग करून देणार आहेत आपल्याला, म्हणजे तिसऱ्या कंपनीत जायला. बघू शकता इथं कंपनीत भरपूर गाड्या आहेत आणि हा लोडिंग पॉईंट आहे. तर गाडी लावायची, लगेच भरून देतो बोललेत गाडी.
हो यश, गाडी लावायला सांगितल्या. फळका पडतो, थांब. दुसऱ्या कंपनीत पण झाले भरून. बघू शकताय, 6.5 टन माल होता. दुसऱ्या कंपनीत लोडिंग चालू आहे. तर दुसऱ्या कंपनीत लोडिंग झाल्यानंतर आपण आता तिसऱ्या कंपनीत जाताना जाता जाता म्हणलं डिझेल पण भरूया. आणि आपण आलो पेट्रोल पंपावरती, भारतच्या मोरबीजवळच आहे हा लालपरला पेट्रोल पंप. आणि डिझेल बसले आपलं 34,000चं, 376 लिटर. आणि आता निघायचं आहे आपल्याला तिसऱ्या कंपनीकडं. तर चला बघूया आता कंपनीत पोचल्यानंतर गाडी भरते का नाही ते. तर भावांनो, दुपारचे वाजले 4 आणि आपण आता तिसऱ्या कंपनीत पोचलोय, माटेल रोडला सेंटोसो कंपनीत. आणि इथं आता बिल्टी वगैरे दिल्या आणि इथं डिओ वगैरे काढायचं चालू आहे. आणि दोन गाड्या आपल्या पुढं आहेत. तर बघू आज गाडी भरत्या का. 4 वाजलेत. ही तिसरी कंपनी आणि आपला Doraemon पोचलाय. आणि क्रॉसिंग पण एक 3 टनाचं आलंय आणि भाव लागलाय भरायला. तिथले आम्हाला काय म्हणले आता आम्ही काय भरून देणार नाही, त्यामुळं भाऊच एकटा कष्ट करायला लागलाय, स्वतः भरायला लागलाय. एक ही गाडी झाल्यानंतर आपला नंबर आहे. माटेल रोडला कंपनी आहे, म्हणजे मेन हायवेवरून 3 ते 4 किलोमीटरवरती ही कंपनी. आपण आता तिसऱ्या कंपनीत डिओ घेऊन आलोय आणि बघू शकताय हा डिओ आहे. 14 टन 200 किलो वजन इथं भरायचं आहे. आणि संध्याकाळचे वाजलेत 6:30 आणि तिसऱ्या कंपनीत आपली गाडी भरायची चालू झालेली आहे.
तर संध्याकाळचे वाजलेत 7 आणि आपली गाडी आता भरून झालेली आहे आणि आता आपण बिल वगैरे घेऊन गाडी बांधून निघायचं आहे. तर भावांनो, संध्याकाळचे वाजलेत 7:15 आणि आपली गाडी भरून झाल्या आणि आपल्याला बिल पण भेटले आणि टोटल गाडीचं वजन आले 43 टन 600 किलो आणि या कंपनीत आपल्याला 17 टन 200 माल भरला आहे आणि बिल पण भेटले. फक्त एकच कंपनी जी लिमिटेड होती तीच फक्त कंपनी आपल्याला हलकट लागली. बाकीच्या दोन ज्या कंपनी आहेत त्या अतिशय चांगल्या होत्या. लिमिटेड कंपनीचा फक्त जर माल कोणी भरला तर हक्कानं फक्त भाडं वाढवून घ्या, कारण त्या कंपनीत भरपूर असा ड्रायव्हरांना त्रास होतो आणि जे असं नॉर्मल कंपनी असतात त्यांचा एवढा काही विषय नसतो. तर भावांनो, बिल वगैरे आपल्याला आता भेटलं आहे, आपली गाडी भरून झाल्या आणि आपल्याला निघायचं आहे आता इचलकरंजीला. प्रवास आपला थोड्याच वेळात चालू होईल, तोपर्यंत आता गाडी वगैरे बांधून फ्रेश वगैरे होऊन गाडी वगैरे सगळी चकाचक पुसून आपल्याला निघायचं आहे पुढच्या प्रवासासाठी. तर चला, आपला ब्लॉग अजून चालूच आहे. तर भावांनो, गजानन ट्रान्सपोर्टचे सर्वे सर्व आलेत बिलटी करून द्यायला आणि मोरबीतलं एकमेव ट्रान्सपोर्ट आहे की गाडी जिथं भरल तिथं येऊन बिलटी करतात. बाकीची ट्रान्सपोर्टवाली पण आहेत, कंपनीत साधी बिलटी द्यायला आली तरी 200 रुपये घेतात. आणि आपण आता धुवा ब्रिजजवळ आहे आणि काय काय ऑफिसवाल्यांच्या ऑफिसला जाऊन बिलटी करायला लागते, तर यांचं असं ऑफिस नाही. गजानन ट्रान्सपोर्टचं ऑफिस एक नंबर आहे आणि त्यांचा जो मोबाईल नंबर आहे तो मी पण देणार आहे. तर भावानं, मोरबीला कधी आला तर एकदा हक्कानं गाडी भरा. माल यांच्याकडं सांगली, सातारा, कोल्हापूर माल कायम असतोय आणि जास्त पण भाडं असते आणि चांगली सेवा आहे यांची. तर आपण आता थोड्याच वेळात प्रवास चालू होणार आहे आपला. Bye bye Morbi. आणि मोरबीतनं आता प्रवास चालू झाला आहे इचलकरंजीचा. पहिलाच टोल नाका वाकानेरचा आणि गर्दी तर काय नाही. तर भावांनो, आता आपण पोचलोय चोटिल्यामध्ये आणि रात्रीचे वाजलेत 11 आणि आपल्या Doraemonच्या पायाच्या पाठीमागं जरा दोन काळ्या पॅन्टा घालायच्या चालू आहेत. तर भावानं, हे चोटिल्यामध्ये सगळं साहित्य भेटतंय ट्रकचं, म्हणजे शोचं साहित्य भेटतंय आणि त्याच्या बाजूलाच ही वेल्डिंगचं एक दुकान आहे. इथं आला तर नक्की यांना भेट द्या.
स्वस्तमध्ये चांगल्या प्रकारची कामं हे मामा आणि यांचा मुलगा पलीकडे बसलाय बघा, हे करून देतात. रात्रीचं सुद्धा बापलेक कष्ट करतात, कारण कष्ट करणाऱ्याला देव कधीही उपाशी ठेवत नाही. तर चला भावांनो, भेटू रस्त्याच्या प्रवासामध्ये. तर भावांनो, आता रात्रीचे वाजलेत 3:15 आणि आपण आता बगोदऱ्याला पोचलोय. कंप्लीट एक तास झालं ह्या ट्रॉफिकमध्ये. हे पूर्ण ट्रॉफिक लागले ब्रिजच्या पाठीमागून, एक तास होऊन गेला. बघूया नेमकं कारण काय आहे ट्रॉफिक लागायचं. वासद रोड, सुरत बडोदरा वासद. तर भावांनो, सकाळचे वाजलेत 4:30, पहाटे 4:30 वाजलेत आणि आपण आता बरोबर तारापूर गुजरातमध्ये आहे आणि आता आपण झोपणार आहे, कारण चोटिल्यामध्ये बसलो होतो 12 वाजता आणि 4:30 वाजलेत, आत्ता पोचलो तारापूरमध्ये. एक दीड तासाचं ट्रॉफिक लागलं बगोदऱ्यामध्ये, त्यामुळे लेट झाला. तर भावांनो, व्हिडिओ आपण आता हा ब्लॉग इथंच समाप्त करत आहे. पुढचा पण ब्लॉग नक्की बघा. आपला सकाळी उठल्यापासून ते इचलकरंजीचा प्रवास इचलकरंजीत पोचेपर्यंत असणार आहे. तर हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनेलला. तर थांबतो आणि गुड नाईट सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.